नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यातील दुर्दैवी घटना, अंगावर घराची भिंत कोसळून तरुणाचा मृत्यू. जुन्या घराची भिंत कोसळून त्याखाली दबून एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक सात जुलै रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील करांडला येथे घडली. या घटनेत योगेश खुशाल देशमुख, वय पस्तीस वर्ष, राहणार करांडला याच्या भिंतीखाली दबून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्राप्त माहितीनुसार घटनेतील मृतक योगेश देशमुख याचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. त्यामुळे घटनेच्या दिवशी योगेश देशमुख हा सकाळी शेतावरील काम करून घरी परतला आणि दुपारच्या सुमारास आपल्या जुन्या घराशेजारी काही काम करीत होता. दरम्यान एकाएक जुन्या घराची मातीची भिंत कोसळली. त्यामुळे भिंतीशेजारी काम करीत असलेला योगेश हा त्या भिंतीच्या मलब्यात दबला. दरम्यान ही घटना कुटुंबियांसह शेजारच्यांच्या लक्षात येताच त्यांनी मदतीची बोलावणी करीत योगेशला मलब्यातून बाहेर काढले आणि तत्काळ लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून लाखांदूर पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवघरात पाठवले. या घटनेत भिंत पडून त्याखाली दबून योगेशचा मृत्यू झाला असून शासनाकडून त्याला नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. योगेश देशमुख याच्या मृत्यू पश्चात पत्नी, एक एक तीन वर्षाची चिमुकली आणि बराच मोठा आप्त परिवार आहे. त्याच्या पार्थिवावर आज स्थानिक करांडला येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यविधीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला.